नमस्कार. मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 संपन्न झाल्यात आणि शिवसेनेला 10+1 अशा जागांवर विजय मिळाला आहे. आपल्यासोबत त्याच विषयी बोलायला आहेत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, जे या निवडणुकीवर जातीनं स्वतः लक्ष ठेवून होते. साहेब, आजची प्रतिक्रिया काय आहे?
आजचा जो मालवणचा जो विजय आहे तो विजय अपेक्षित होताच, कारण गेल्या एक वर्षापासून सन्माननीय निलेशजी 2024मध्ये या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आणि तदनंतर गेल्या वर्षभरात कुडाळ मालवण मतदारसंघ असो, सिंधुदुर्ग जिल्हा असो, विधिमंडळामध्ये दोन अधिवेशनं झाली. त्या दोन्ही अधिवेशनामध्ये जनतेचे प्रश्न हिरिरीने अभ्यासपूर्वक त्याने मांडले आणि त्यांनी या एक वर्षामध्ये जे काम केलं ते काम वाखाणण्याजोग होतं आणि प्रत्येक लोकांच्या तोंडून चांगलंच ऐकायला येत होतं की निलेशजी खरोखरच सर्वसामान्यांचे प्रश्न विधिमंडळात उपस्थित करतात आणि हा माणूस काहीतरी आपल्या भागाचा विकास करू शकेल, या व्यक्तीकडे व्हिजन आहे, दूरदृष्टी आहे. हे सगळं असल्यामुळे आजचा जो विजय आहे तो निलेशजींनी जे काम केलं आहे त्यांच्याबरोबर माझे सगळे सहकारी कार्यकर्ते, सन्माननीय राणेसाहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार, जरी ते भाजपमध्ये असले तरी त्यांचा आशीर्वाद आम्हाला पण होता. ते प्रक्रियेमध्ये उतरले नाही, पण शेवटी राणे साहेबांनी एक नुसता जरी आम्ही आशीर्वाद घ्यायला गेलो आणि पाठीवरती थाप मारली तरी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हत्तीचं बळ येतं आणि आम्ही त्या भावनेतून आत्तापर्यंत काम करतो आणि कुठलं युद्ध जिंकतो. आणि माझ्याबरोबर मालवण शहरातील असतील, जिल्ह्यातील असतील, माझे सर्वच कार्यकर्ते हे हिरिरीने ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये उतरले आणि आम्ही एकच उद्दिष्ट ठेवलं होतं की आपल्याला शहराचा विकास करायचा आहे. आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन प्रत्येक प्रभागामध्ये 10 प्रभागामध्ये नागरिकांशी संवाद साधून त्यांचे अडीअडचणी जाणून घेतल्या, विकासात्मक प्रश्न जाणून घेतले आणि त्यांच्याशी संवाद साधला. त्यामुळे आम्ही जो संवाद साधला, मी असेल, आमदार असेल, माझे सर्व सहकारी असतील, हा संवाद साधल्यानंतर एक मतदारांना नागरिकांना वाटायला लागलं की आतापर्यंतही गेल्या 10-15 वर्षात 10 वर्षाची इलेक्शन होत आहेत, ह्या इलेक्शनमध्ये असा संवाद साधण्यासाठी कोण येतच नाही की तुमची समस्या काय आहे, तुमची अडचण काय आहे. तर त्या मंडळींनी वार्डात 10-10, 15-15, 20-20 वर्ष रखडलेली कामं, साधी साधी कामं आमच्या निदर्शनास आणून दिली. ती कामं सोडवण्यासाठी आम्ही त्यांना शब्द दिले.
ते शब्द त्यांना खरे वाटले, म्हणजे त्यांना पटलं नाही, माणसं सोडू शकतील, आमचं विचारपूस ज्या अर्थी येऊन करतात, वेळ देत आहेत. आणि हे सगळं केल्यानंतर या इलेक्शनच्या पूर्वी एक 8-10 दिवस शिवसेनेच्या मार्गात, शिवसेना तशी मालवण शहरामध्ये जर बघितली तर आम्ही खरोखरच शिवसेनेची ताकद आमची कमी होती. परंतु आमदार आम्ही सर्वच मंडळी ज्या उद्देशाने उतरलो, कारण आम्हाला शहराचं व्हिजन करायचं होतं की आम्हाला नगरपालिका आता आम्हाला निवडणूक जिंकणे, फक्त निवडणूक जिंकून तिथे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून आम्हाला तिकडे बघायचं नव्हतं, तर जिंकल्यानंतर 5 वर्ष जे प्रश्न आम्ही जाणून घेतलेले आहेत शहराचे, 10 प्रभागाचे, ते सोडवण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे, सोडवले पाहिजे. या भावनेतून आम्ही जनतेशी संवाद केला आणि त्या जनतेने आमच्यावरती विश्वास ठेवला, आमदारांवरती विश्वास ठेवला. आणि प्रामुख्याने सांगायचं म्हणजे शहराचं व्हिजन हे आमदारांनी, आपण पण असणार त्या ठिकाणी, आमदारांनी शहराचं व्हिजन जे भविष्यात काय असेल, जर आपल्याकडे नगरपालिका जर दिली तर आमदार म्हणून मी या शहराकडे कुठच्या दृष्टिकोनातून बघतो आहे. हे शहर पर्यटन शहर आहे, हे शहर देशामध्ये या शहराचं नाव आहे पर्यटनामधून. अर्थात या शहरात जे नागरिक सुखसुविधा द्यायला पाहिजे, जे 18 नागरिक सुविधा आहेत, हे कशाप्रकारे दिले पाहिजे, ह्याच्या संदर्भात शहराचं जे व्हिजन म्हणून एक कार्यक्रम ठेवला आणि बुद्धिजीवी सर्वच मंडळींना, डॉक्टर असतील, वकील असतील, प्राध्यापक असतील, पत्रकार असतील, व्यापारी असतील, या सर्वांना बोलवून त्यांनी त्यांच्यासमोर जे आपले विचार ठेवले आणि ते विचार या सर्व मंडळींनी ऐकल्यानंतर त्यांना लक्षात आलं की निलेशजीने जी प्रस्तावना केली ती वाचून केली नाही किंवा कुठलं लिहून हातात घेऊन केली नाही, ती त्यांनी प्रस्तावना अर्धा तास जी केली ती त्यांनी स्वतः ती केली न बघता. आणि हे सगळं ते बोलत असताना सगळ्या शहरवासियांना एक भावलं की हा माणूस एवढा अभ्यासपूर्वक आहे, कुठलाही विषय कुठलाही वाचन न करता अभ्यासपूर्वक हा माणूस आपल्यासमोर मांडतो आहे. अर्थात या एका तरुण आमदाराच्या हातात मालवणच्या शहराचा कारभार दिला पाहिजे, ही भावना सर्व शहरवासियांची झाली आणि म्हणून हा आज आपल्याला हा चांगला विजय मिळाला.
त्या दरम्यान शून्यातून विश्वनिर्मिती हा जो तुमचा नारा होता पहिला, <clears throat> त्या नाऱ्याकडे आता तुम्ही कसं बघताय?
नाही, मी याच्याकडे बघत नाही. आमच्या जे एका मित्रपक्षाच्या व्यक्तीने आम्ही शून्य आहोत म्हणून सांगितलं, तर मी आपला सहज बोललो की शून्यातून विश्व निर्माण करू शकतो, पण विश्वातून जर शून्यात आलो, लक्षात घ्या, तर ते खूप वाईट आहे. कारण शून्यातून वर जाताना आपण वरच जातो आहे, पण वरून खाली येताना जर आपण एकदा एकदम खाली आलो तर ते बरोबर वाटत नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, शून्य आहे, कोण काय बोलतो ह्याच्याशी मी जाणार नाही, पण कदाचित परमेश्वराने एकच्या पाठी शून्य लावला, एकच्या मागे शून्य लागल्यावर 10 झाले ना, म्हणजे शून्याला एक किंमत असते हे आज या निकालाने सिद्ध करून दाखवलं आहे.
खूप धन्यवाद साहेब, तुमचा वेळ दिलात. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्यासह आता आपण व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर तसेच राजा गावकर यांनासुद्धा पाहू शकतो. आणि आता शिवसेना कार्यालयामध्ये ह्या जी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी सांगितलं की आता जे शून्य लागलं आहे ते चढतं आहे ते विकासाचं, पण त्याचवेळी त्यांनी दुसरी बाजू ही सर्वांना सांगितलेली आहे की त्याच्या विरुद्धसुद्धा होऊ शकतो आणि आत्ताच्या स्थितीमध्ये नक्कीच ते पुढे गेलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.